आजच्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात आपल्या उपस्थितीने विशेष तेज देणारे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री डॉक्टर नितीन वाघमोडे सर, भारतीय महसूल सेवेत आयकर आयुक्त म्हणून कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष, बुद्धिमान व प्रेरणादायी अधिकारी. मी विनंती करते की त्यांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावे.
परमपूज्य राष्ट्रसंत अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी महाराज, ताईंनी जसं म्हणलेलं आहे की आज आपलं सौभाग्य आहे की स्वामीजींबरोबर त्यांच्याबरोबर आपण बसलेलो आहोत. तर पहिल्यांदा मी शंकरशेठ दुलानींचं आभार मानेन की त्यांच्यामुळे आज मी स्वामीजींच्या शेजारी बसलेलो आहे. त्यांनी मला सांगितलं की कन्हेरी मठावर आपल्याला सोळा तारखेला कार्यक्रम आहे आणि स्वामीजी स्वतः असणार आहेत आणि पंधरा वर्ष झालेले आहेत हॉस्पिटलला, त्याचा वर्धापन दिन आहे. मी एकच मिनटात म्हटलं की मी नाही, पूर्ण माझे कुटुंब घेऊन मी तुमच्याकडे येईन, कारण दोन हजार आठपर्यंत आम्ही इथं कोल्हापूरमध्ये होतो आणि कोल्हापूरमध्ये असताना मठावर आम्ही बऱ्याचदा आलेलो आहे. माझे वडील, वडिलांचं माझ्यापेक्षा जास्त नशीब आहे, कारण त्यांनी परमपूज्य स्वामी आणि स्वामीजींचे गुरुजी त्यांचंही दर्शन त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांच्या इच्छेतून स्वामीजी आपल्या आशीर्वादातून आणि असंख्य लोकांच्या प्रेमातून ही वास्तू तयार झाली आणि ह्याला आज पंधरा वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथं हजर आहोत. आज व्यासपीठावर हजर असलेले खासदार साहेब जोले यांना, ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं त्या शशिकला जोले मॅडम, सुरेंद्र जैनजी, माझे मित्र शंकरशेठ दुलानी, ह्या संस्थेचे चार्टर्ड अकाउंटंट संजय वनभट्टीजी, ज्यांनी प्रस्तावना सादर केली, ज्यांनी मला आपलं जसं मूल असतं असं हॉस्पिटल फिरवून दाखवलं कौतुकाने, ते डॉक्टर शिवशंकर मर्जक्के, त्यांचे साथी डॉक्टर प्रकाश भरमगौडाजी, इथं उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनींनो, खूप भाग्याचा दिवस आहे आज. डॉक्टरकी सोडून जवळजवळ वीस वर्ष झाली. दोन हजार पाचमध्ये डॉक्टरकी सोडली आणि आज असा हा योग आला आहे की परत एकदा डॉक्टरांच्या मध्ये येऊन उभा राहायची संधी मिळाली.
आणि जसं सांगितलं की छोटंसं म्हणजे स्वामीजींचा आशीर्वाद होताच, त्यामुळे एक छोटंसं रोपटं चालू केलं आणि आज असंख्य पेशंट इथे येऊन जात आहेत. डॉक्टर मर्जकेंनी सांगितले की साठ हजार ओ पी डी पेशंट ते वर्षाला बघतायत. असंख्य अतिशय दुर्मिळ अशा सर्जरीज इथं होत आहेत. न्यूरोसर्जरी असू देत, ऑर्थो सर्जरी असू देत, कार्डियाक सर्जरी असू देत. आणि इथं जसं जोले साहेबांनी आणि मॅडमनी इथं तयार करून दिलेलं, पाटील मॅडम जे बघतायत ते I V F centre असू देत, ह्या ग्रामीण भागात अशा सुविधा तयार स्वामीजी आपण आपल्या आशीर्वादाने झालेल्या आहेत. अशा सुविधा महाराष्ट्रात मला वाटते कुठंच उपलब्ध नाही आहेत. आणि जसं डॉक्टर मर्जके म्हणाले की इथल्या लोकांचं भाग्य आहे की अशा सुविधा इथं अवेलेबल आहेत. आणि मी तर म्हणतो इथल्या लोकांचं भाग्य आहे ते आहेच, इथले जे स्टुडंट आहेत, नर्सिंग स्टुडंट असतील आणि स्वामीजींच्या आशीर्वादाने इथं डी एन बीचे स्टुडंट येणार आहेत, त्यांचंही भाग्य आहे की इतकी चांगली इन्स्टिट्यूट इथं आहे, तिथं त्यांना शिकायला मिळणार आहे, तिथे त्यांना वेगवेगळे पेशंट बघायला मिळणार आहेत, पेशंट व्यवस्थित होताना बघायला मिळणार आहेत. आणि अशा हॉस्पिटलचा आपण आज वर्धापन दिन साजरा करतोय. मला वाटतं जर वर्धापना दिनानिमित्त थोडी इम्प्रूव्हमेंट झालेली असते इथं. म्हणजे आकडे जे सांगितले तुम्ही चार हजार चार कोटीचा नुसता मायक्रोस्कोप तुम्ही आणलाय, म्हणजे जर वर्षी असं होत गेलं तर पुढच्या दहा वर्षात म्हणजे मुंबईचं नानावटी असू दे, लीलावती असू दे, त्याच्यापेक्षाही चांगलं अद्ययावत हे हॉस्पिटल होईल. आणि मी पाहिले की स्वामीजी तुमचं तुमचं असं कॅप्टिव्ह आहात तुम्ही, तुम्ही म्हणजे असे इतके टॅलेंटेड लोक इथं ठेवलेले आहेत, जसे डॉक्टर मर्जके आहेत, असं की त्यांनी स्टाफची नावं सांगितली. माझा एक मित्र आहे डॉक्टर सरगर सुद्धा, त्यालाही तुम्ही इथं पकडूनच ठेवा, तो बेंगलोरला जायचं म्हणतोय पण त्याला पकडून ठेवा, तोही चांगलं काम करेल इथं. मला माहीत आहे की हे स्वामीजींच्या अंगाचं एक छोटंसं रूप आहे हे हॉस्पिटल, कारण त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे मला दुलानी सेठ सांगत होते की इथल्या जितक्या काही बोरवेल्स आहेत त्याला परत एकदा पुनरुज्जीवन करण्याचं काम मागच्या वर्षी झालेलं आहे. म्हणजे वॉटर कन्झर्वेशनमध्ये काम आहे. विषमुक्त शेती हा एक विषय त्यांचा जवळचा विषय आहे. नंतर सगळ्यात मोठं काम म्हणजे स्वामीजींचा जो आशीर्वाद आहे तो तरुणांना खूप मोठा आशीर्वाद आहे आणि त्यातून एक कॅरेक्टर डेव्हलपमेंटचं काम इथं होतं आहे. इथं फक्त जसं वैद्यकीय शिक्षणच नाही आहे, गुरुकुलापासून इथं शिक्षण चालू आहे आणि युवकांमध्ये कॅरेक्टर डेव्हलप करण्याचं इथे काम चालू आहे. एक स्वामीजी तुम्ही एक वर्कशॉप कम फॅक्टरीज इथं चालू केलेले आहेत, ज्यातून अतिशय चांगले आपले सिटीजन्स तयार होणार आहेत इथं तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सानिध्यात राहून एक चांगले सिटीजन्स तयार होणार आहेत. आणि तेच सिटीजन ज्यावेळी बाहेर जातील, तसं ताईंनी म्हणलं की देशासाठी तळमळ असणारे जी तरुण पिढी निर्माण होते ते स्वामी तुमच्या आशीर्वादाने तयार होते. इथं एक छानसा कार्यक्रम पण होणार आहे, त्यामुळं ताईंनी सांगितलं की माझं व्याख्यान माझं व्याख्यान वगैरे होणार नाही, मी थोडंसं आपलं काहीतरी बोलत असतो. तर मला आज खूप आनंद झाला की इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी इथं आलो. बेसिकली एक हॉस्पिटल चालू करणं खूप सोपी गोष्ट आहे. म्हणजे ए काही लोक डोनेशनमध्ये चालू करतील, काही लोक स्वतःच्या कॅपिटलमध्ये चालू करतील, पण ते हॉस्पिटल चांगलं चाललं पाहिजे आणि ते चालू असताना नैतिकदृष्ट्या त्या पेशंट्सवरती तिथल्या पेशंटचं तिथे ट्रीटमेंट झाली पाहिजे. जसं आता इथं कळालं की मेट्रोमध्ये जर समजा बारा लाख पंधरा लाखाला ती सर्जरी होत असेल तर इथं ती दीड दोन लाख रुपये होत होती आणि ते सुद्धा एखाद्या सरकारी स्कीममध्ये कव्हर केली जाते आणि त्यातून त्या पेशंटला ती विना फी भरता ती कंप्लीट केली जाते. तर स्वामीजी, खूप मोठी सेवा म्हणजे तुमच्या आशीर्वादानं ह्या डॉक्टरांच्या हातून होती आहे, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. हे हॉस्पिटल असंच मोठं होत राहावं. हे हॉस्पिटल फक्त मोठं म्हणजे साईजनी तर मोठं, स्वामीजी आज तुम्ही विचार केलात की इथं दहा मजल्याची इमारत उभी करायची तर तुम्ही लगेच कराल, त्यात काही विशेष नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यातून जी रुग्णांची सेवा होणार आहे आणि रुग्णांची सेवा देत देत जे ज्ञानार्जनाचं काम होणार आहे, म्हणजे इथल्या ज्या नर्सेस शिकणार आहेत, इथले जे डॉक्टर शिकणार आहेत, त्यातून ती मंडळी ज्यावेळी बाहेर जाईल, अख्ख्या भारतात जातील किंवा कदाचित काही परदेशातसुद्धा जातील, मला वाटते नर्सिंगचे स्टुडंट तर नक्कीच बाहेर जात असतील, तर ते इथली जी शिकवण आहे ती स्वामीजी तुमच्या आशीर्वादानं दूर दूर प्रांतात घेऊन जातील आणि ती खरी तुमच्यासाठी मग ती त्यांच्याकडून आपण जे म्हणतो ना की विद्यार्थ्याकडून गुरुला जी भेट असते ती असणार आहे. आज आपण मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला. स्वामीजी मी खूप भाग्यवान आहे, तुमच्याकडून माझा आदर सत्कार झाला त्याबद्दल. माझ्या कुटुंबाचा सुद्धा आदर सत्कार तुम्ही केलात, आम्हाला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. मला म्हणजे इथली प्रगती बघून म्हणजे मन मन भरून आलेलं आहे. ही अशीच चालू राहो आणि आपल्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.